बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुरत्न ग्लोबल फाउंडेशन कणकवली रजिस्टरच्या अध्यक्ष अभिनेत्री अक्षता कांबळी यांनी प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी पितृपक्षात आपल्या सहकाऱ्यांसह असलदे येथील स्वस्तिक फाउंडेशन संचलित द्विविज आश्रम येथे जात अन्नदान व आर्थिक मदत केली. तसेच सुप्रसिद्ध भजनीबुवा दुर्गेश मिठबावकर यांनी आश्रममधील आजी आजोबांसाठी सुश्राव्य भजन गायन करून सर्वांना मंत्रमुग्ध केलं. या आश्रमामध्ये साठ आजी आजोबा आहेत. पारंपरिक श्राद्धकर्म घरी करून आपण एका दिवसाचे जेवण आश्रमात दान करावे असे आवाहन अभिनेत्री कांबळी यांनी केले. यावेळी फाउंडेशन सदस्य मिलन पाटील, वैशाली राणे, रोहिणी तावडे, श्रद्धा पाटील, माधवी मिठबावकर, विशाखा तोंडोलकर, प्रतीक्षा बांदिवडेकर, बुवा दुर्गेश मिठबावकर, तबला मेघपर्ण एकावडे, पखवाज चिन्मय माधव, अनिल कांबळी, सागर पाटील उपस्थित होते. यावेळी आश्रम संचालक सिद्धेश शेटये व सर्व कर्मचारी यांनी सर्वांचे आभार मानले.
समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. राम जय राम जय राम जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय राम जय राम जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय राम जय राम जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय राम जय राम जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी राजा राम राम कृष्ण हरी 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 हरी जय जय राम जय राम जय राम जय राम. भोजाली भोसरी सुख झाले हो झाले भोसरी सुख झाले हो झाले भोसरी. रूप पाहता रूप पाहता पाहता रूप पाहता.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.